हॅलो, नमस्ते, कसे आहात? छान ना? मी पण मस्त आहे. आज आपले सबस्क्रायबर अभिजित हर्डीकर ह्यांचं कॉमेंट घेऊया किंवा त्यांचं म्हणणं घेऊया. ते म्हणतात, मॅम, प्रश्न गरिबी किंवा श्रीमंतीचा नाही, तर मुलींचा मानसिकतेचा आहे. मुलांना लग्न हे कॉम्प्रोमाइजचा अदर नेम आहे. माझ्यासारखी आजही अनेक बिन लग्नाची मुलं आहेत जे स्मार्ट आहेत, ऑल क्वालिटीज त्यांच्यात आहेत, पण ज्यांना भाऊ किंवा बहीण नाही आणि बायको पण नाही, कळत नाही त्यांनी काय पाप केले. सध्याची परिस्थिती पाहता मुलांनी जन्माला येणे हेच आता पाप झालंय. इतका ॲटिट्यूड आजकाल मुली दाखवतात. खूप बाद वाईट एक्सपिरियन्स आहे. अभिजित हर्डीकर म्हणतात त्यांना एक्सपिरियन्स खूप वाईट आहे. त्यांना वाटते मुलाचं जन्म हे नको होतं असं. अहो, असं काही नाही बाळा, जीवन हे खूप सुंदर आहे अगदी. आणि एक लक्षात घ्यायचं, आपल्याला जन्म एकदा मिळतो, हां, त्यामुळे हे खूप सुंदर आहे. आणि एक लक्षात ठेवतो, दिवस बदलतात, दिवस बदलतात. एकेकाळी लोकांना असं वाटत होतं, अहो मुलगी म्हणून जन्माला येणंच पाप आहे, मुलगी नको यायला. इवन I वडिलांना वाटायचं आपल्याला मुलगी नको यायला, मुलगी नको व्हायला, मुलीचा जन्म नको. एवढंच काय, काही ठिकाणी असं पण ऐकलंय मी, मुलगी झाली की तिला तिचं नाव नकोशी ठेवायची, का म्हणजे ती नको होती आई वडिलांना. दिवस आता बदलले तेवढ्याच, त्यामुळे दिवस कधीच सारखे राहत नाहीत. त्यामुळे पहिली गोष्ट म्हणजे तू असं काही वाटून घेऊ नकोस. हां, मी कशाला जन्माला आलो, मला बहीण नाही आहे किंवा भाऊ नाही आहे, मी एकटाच आहे, बायको पण नाही आहे. क्वाईट बट नॅचरल तुला वाटणं, का म्हणजे आई वडील हे कोणालाही कायमचे नसतात. हा, त्यांचे नंतर आपल्याला पार्टनर आणि आपण सोशल ॲनिमल्स आहोत, आपल्याला एकटं राहणं आवडत नाही आहे. पण तुला सत्य सांगू का, सत्य म्हटलं ते खरं का नाही, हे लाईफ आहे का नाही, हे टेम्पररी आहे. Nothing is permanent. तुला आत्ता वाटते हा जन्म नको होता, मुलगा म्हणून जन्माला यायला नको. Nothing is permanent. The things are going on changing. तुला असं वाटते का बायको असली की आयुष्यभर ती आपली साथ देईल? एक म्हणजे स्वभाव पटले नाही ते साथ देणार नाही, ती एक गोष्ट. एवढंच काही काही होऊन ती आपल्यापेक्षा आधी निघून गेली तरी ती काही आपल्याबरोबर असणार नाहीये. त्यामुळे आधी मनातनं हे सगळं काढून टाक आणि शेवटी एक लक्षात घे, आपण जन्माला एकटं येतो, जाताना एकटं जातो. मग आपलं आयुष्य काय आहे? आयुष्य म्हणजे आपण ट्रेनमध्ये वगैरे प्रवास करतो तसा आपला हा जीवन म्हणजे एक प्रवास आहे, जन्मापासून मृत्यूपर्यंत. अधूनमधून आपल्याला माणसं भेटतात, येतात, जातात, हे सर सगळं चालू असते. त्यामुळे हे आधी डोक्यातनं विचार काढून टाक. उलट we should be thankful to God. आपल्याला हा जन्म मिळालाय, आपल्याला हे सगळं बघायला मिळते, खायला मिळते, प्यायला मिळते, हिंडायला मिळते. त्यामुळे I am thankful to God म्हणायचं. आणि का नाही मी सांगितलं ग, आपला फायनल डेस्टिनेशन डेथ असते, त्याच्याशिवाय काहीही नसते. हे आता तू लहान असल्यामुळे तुला हे कळणार नाही, पण आपण साठी सत्तरी ओलांडल्यावर आपल्याला जरा सगळ्या गोष्टींची जाणीव होते. का म्हणजे आपले मित्रपरिवारातले असतील, आपले फॅमिलीतले असतील, कितीतरी लोक आपल्याला सोडून गेलेले असतात. आणि कित्येक वेळेला सोडून जाण्याचं सोडून दे तू, आता तुझेच मित्र बघ, तू पहिलीपासून असलेले मित्र, किती मित्र तुझ्याबरोबर कायमचे राहिलेत? नाही, थोडेफार असतील. मग हे मित्र काय येतात? कितीतरी लोक स्वतःला फायदा आहे तोपर्यंत आपल्याबरोबर राहतात. हे मित्र असतील, नातेवाईक असतील, कोणी स्वतःचा फायदा झाला की निघून जातात. त्यामुळे असं मी एकटा आहे हे कधीच तू मनाला वाटून घेऊ नकोस. आणि मग आपण काय करायचं? स्वतःचे हेल्थकडे बघ, बोथ फिजिकल अँड मेंटल, आणि नवीन नवीन गोष्टी आत्मसात करत जा. छानपैकी हॉबी वगैरे काहीतरी डेव्हलप कर.
कशी चालेल ती समाजकार्याची चालेल, तुला काही करायचं आवडत असलं तर चालेल, नवीन काही हे लर्निंग प्रोसेसमध्ये नवीन लँग्वेज, म्युझिक काहीही चालेल. आयुष्य खूप सुंदर आहे. हे जगात का नाही एवढ्या गोष्टी आहेत, आपण आत्मसात करायचं आणि तर सगळं लर्न करत जायचं, म्हणजे आपल्याला हे आयुष्य पुरणार नाही एवढं काही हे जगात खूप काही आहे. आणि हे बघ, आता आपले शाळा कॉलेजमध्ये असलेले किती वेळ लोक आपले कॉन्टॅक्टमध्ये आहेत, कितीतरी लोक आपल्याला विसरून सुद्धा गेलेत. का विसरून गेलेत? Because they don't need us now. तेव्हा सगळ्या गोष्टीला त्यांना आपण लागत होतो, पण आज त्यांना आपली आठवण सुद्धा नाही. कशामुळे? का म्हणजे आज त्यांना आपली गरज नाही असं तुला वाटत असेल, हां, म्हणून ते सोडून दिले. तू पण हा विचार कर ना, तुझं फोकस नवीन काही गोष्टीवर घाल, नवीन स्वतःला डेव्हलप करायला लाग, स्वतःचा बिझनेस चालू कर, स्वतःचं काही कर, मग तुला जमायला लागेल. आपण आपल्या लाईफला, आपल्या समाधानाला, आपल्यासाठी जास्त प्रायोरिटी दिली का नाही, आपल्याला बाकी कोणाची गरज लागत नाही. गेले की जाऊ देत, आपलं काही नुकसान नाही, नुकसान त्यांचंच होणार, हा विचार कर. त्यामुळे आज आता काय करायचं आहे, असले निगेटिव्ह विचार सगळे काढून टाकायचे. काढून टाकायचं म्हणजे लक्ष द्यायचं नाही. आपण नवीन गोष्टींना लक्ष दिलं की त्यांना आपोआप जागा राहत नाही. त्यामुळे आता तू काय करायचं, स्वतःकडे लक्ष द्यायचं. पहिलं स्वतःचं health, both mental and physical. त्याच्यानंतर नवीन नवीन स्किल्स आणि हॅपी राहायचं. आपण हॅपी राहायला, आनंदात राहायला आपल्याला काय पाहिजे हा विचार करायचा. आणि खूप अगदी मनापासून ज्या लोकांवर आपल्याला हो वाटते ते त्या लोकांना तू ॲक्सेप्ट कर. मी असं म्हणत नाही सगळ्यांना सोड, कितीतरी लोक अशी आहेत आपले जवळची, त्यांना ॲक्सेप्ट करते. पण जी लोकांना तू नको आहेस, तुला सोडून ते बाहेर चालले, त्यांना तू पण बाहेरचा रस्ता दाखव. मनात सुद्धा त्यांना जागा देऊ नकोस.
त्यामुळे परत कधीच असं म्हणायचं नाही मुलींची मानसिकता बदललेली आहे अमुक. एकेकाळी त्या पण असंच म्हणत होत्या किंवा त्यांचे आई वडील मुलांच्या मान अहो तेव्हा तर हुंडा पिंडा कशामुळे चालू झाला? त्या कारणामुळे ना. मुलींची संख्या जास्त होती आणि मुलांची संख्या सॉरी मुलांची संख्या तेव्हा कमी होती आणि मुली जास्त होत्या. तेव्हा मी म्हटलं तसं मुलगी नको वाटायचं पालकांना, का म्हणजे तर एक लायबिलिटी आहे, तिचं खर्च करायचा लग्नाला, एवढा हुंडा द्यायचा, एवढा खर्च करायचा, म्हणून मुलगी नको असं तिचे आईवडिलांना सुद्धा वाटत असेल. पण आता दिवस बदललेत, प्रत्येक गोष्टीचे दिवस बदलतात. आ त्यामुळे हे लक्षात आपण ठेवायचं, कुठलंही परमनंट नाही. आणि एकटं आपण एकटं जन्माला येतो, विचार करायचा आपल्या नशिबात असला, देवाना गाठी बांधलेल्या असल्या की कधीही लग्न होतं. आपण बघितलं कितीतरी लोकांचं किती लेट पण होतात. त्यामुळे असं तू बिलकुल वाटून घेऊ नकोस आपल्याला कोणी नाहीये म्हणून. हे जगात भरपूर लोक आहेत आपल्याबरोबर. त्यामुळे आनंदी राहा, स्वतःला बिझी ठेवत जा, नको त्या गोष्टी काही डोक्यात घेऊ नकोस. आणि तुला असं वाटत असेल लग्न झालेले सगळे सुखी आहेत म्हणून, विचार की तुझेच मित्रांबरोबर कितीतरी लोकांना असं सुद्धा वाटत असते कशाला लग्न झालं, झालं नसतं तर बरं झालं असतं. त्यामुळे जे काही आपल्याला देवानं दिलेलं आहे त्याचे आधी आनंद मानायला आपण शिकायला पाहिजे. कितीतरी गोष्टी आपल्याला दिलेल्या आहेत, पण आपण काय करतो, जे आपल्याकडे नाही त्याच्याकडे फोकस करतो. आपल्याकडे कितीतरी गोष्टी आहेत. आज एकदा बसून लिस्ट बनव ना, जे काही तुझ्याकडे आहे आणि जे काही तुझ्याकडे नाही आहे, त्या गोष्टी जास्त आहेत त्याच्याकडे बघ, आनंदानं राहा, सुखानं राहा. All the best, have a good day.